नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की आता इकडे जानकीने मात्र मालतीला तिची चूक दाखवून दिलेली असते आणि आता ती शर्वरीलाही जवळ घेते. त्यानंतर ऋषिकेश म्हणू लागतो, चला आता बर्थडे गर्लच्या आईने सगळ्यांनाच इमोशनल करून टाकलेलं आहे, आता केक कापूया आणि मस्तपैकी एन्जॉय करूया. तर आता ओवीचा केक कट होतो. त्यानंतर सगळेजण वाढदिवस साजरा करतात. इकडे ऐश्वर्या खूप पॅनिक झालेली असते आणि ती स्टोर रूम मध्ये येते आणि खूप चिडचिड करू लागते. प्रत्येक वेळेस ही जानकीमध्ये येते, आता मी काय करू, कसं करू असं म्हणून सगळं तिथलं सामान फेकाफेक करू लागते. मला काहीतरी करायलाच हवं, असं शांत बसून चालणार नाही असं म्हणून ती चिडचिड करते. वस्तू फेकताना मात्र तिथे एक डायरी पडली असते हे तिला दिसतं, त्यामुळे ती डायरी उचलते. त्यावर नाव लिहिलेलं असतं पार्वती पुरुषोत्तम रणदिवे. तिच्या लक्षात येतं की नानांच्या पहिल्या बायकोची ही डायरी आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की जानकी म्हणते, मला असं वाटतं आहे काहीतरी मोठं संकट येणार आहे. तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणू लागते, कसलं संकट आणि कोणापासून? त्या ऐश्वर्यापासून. तिला माहिती तरी आहे का आपण दोघे एका टीममध्ये आहे. त्यामुळे ऐश्वर्या हे ऐकते आणि ती मनाशी म्हणते की आतापर्यंत तुम्ही दोघी मला फसवत होतात ना, आता बघा मी काय करते. या जानकीला अशी सासू परत आणते ना आणि तुझ्यासाठी तुझी सवत म्हणजे कळणार आहे. या जानकीला तर उठता बसता लाथा बुक्के भेटतील ना तेव्हाच हिची अक्कल ठिकाणावर येईल असं म्हणत आता ती पुन्हा पार्वतीला घरात आणण्याचे प्लान सुरू करते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.